नमस्कार स्वामी भक्त, आपल्या मंत्र Spiritual Healing या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एक swami anubhav ऐकणार आहोत. pradip dada sonawane यांच्याबद्दल तर सर्वांना माहीतच आहे. pradipdada म्हणजे स्वामीसुतच आहेत. दादांनी दिलेल्या सेवा आणि आशीर्वादाने अशक्यही शक्य होते. तसाच ahmednagar येथे राहणाऱ्या एका दादांना आलेला अनुभव आहे. या दादांचे नाव आहे जयप्रकाश पाटील. ते सांगतात, ते तेवीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला त्यांच्या मित्रांसोबत नांदूर शिंगोटे येथील मठामध्ये गेले होते. त्यांना दोन हजार सतरापासून किडनीचा आजार आहे. बीपीचा त्रास सुरू होता. त्यांना रोज चार गोळ्या घ्याव्या लागतात. त्यांचे रिपोर्ट कधीच नॉर्मल येत नव्हते. डॉक्टरांचं औषध तर सुरू होतं, पण तसा काही फरक जाणवत नव्हता. म्हणून ते प्रदीप दादांच्या मठात गेले. प्रदीप दादांनी त्यांना आरोग्य सेवा दिली होती. काही अडचणी आल्यामुळे त्यांनी सेवा सुरू केली नाही. पण काही दिवसांनी त्यांनी मनाशी ठरवलं की आता सेवा सुरू करायचीच. ते मनापासून अंतःकरणातून स्वामींना शरण गेले आणि त्यांनी जमेल तशी सेवा सुरू केली. आणि काही दिवसातच त्यांनी ब्लड टेस्ट केले. त्यांचे रिपोर्ट आले आणि आश्चर्यच घडले. हे दादा गेल्या सहा वर्षांपासून दर तीन चार महिन्याला ब्लड टेस्ट करत होते, पण त्यांचा रिपोर्ट एकदाही नॉर्मल आला नव्हता. आणि प्रदीप दादांनी दिलेली सेवा सुरू करताच या सहा वर्षात पहिल्यांदाच त्यांचे रिपोर्ट नॉर्मल आले होते. रिपोर्ट पाहून त्यांचा विश्वासच बसत नव्हता की हे आश्चर्य घडले कसे. ते म्हणतात, ही सगळी स्वामी आईची कृपा आहे. स्वामींच्या रूपात प्रदीपदादा भेटले आणि खरंच अशक्यही शक्य झाले. तर हा होता एका स्वामी भक्ताचा अनुभव. आपल्या या मंत्र Spiritual Healing चॅनलवर आपण सर्व देवांचे मंत्र, त्याचबरोबर स्तोत्र व स्वामींचे अनुभव शेअर करत असतो. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक कमेंट स्वरूपात आपले प्रेम देत रहा. श्री स्वामी समर्थ.